श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन बी एच के टू बी एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री डेव्हलपर्स अपोजिट मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्त्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा मुंडेन धनंजय मुंडेंबाबत विचारलेल्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले पाहूयात

आज सीआयडीची चौकशी चालू आहे आज न्यायालयाच्या न... तिथं चौकशी चालू आहे आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सी तिथं चौकशी करत आहेत त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल ते, ते तिथं सिद्ध झालं लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ पा लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे त्यामुळं चौकशी चाललेली आहे काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले किती काल करता झाले काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजतं त्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपून त्या ठिकाणी घेणार नाही ही निगृणपणे झालेली हत्या आहे त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही त्यांना कडक मधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक आहे मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचं त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडे असणारे पुरावे त्या आय ला द्या सी आय डीला द्या न्याय ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे माजी आणि देवेंद्रजींची पण चर्चा शंभर दिवसांमध्ये मुख्यमंत्री म्हणले की तुम्ही काम करा असा किंवा रिझल्ट द्या असा प्रगती पुस्तक दिले आणि सात कर्मी कार्यक्रम वापरलाय धनंजय मुंडे बाबतीत शंभर दिवसांमध्ये रिझल्ट येईल का त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या वेग वे इन्क्वायरी आहेत तिघही इन्क्वायरी तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हवर प्रश्न निर्माण होणार आहे त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे आपण काळजी करू नका तुम्हाला जेवढी काळजी आहे ते तेवढीच काळजी आम्हाला पण आहे आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपून घेणार नाही आणि आज आमचं सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी ह्याच्यात जास्त आहे आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही ह्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन युट्यूब चॅनल